आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सध्या दिग्रसच्या नगरपालिकेकडून जे tax वसुली करण्याच्या संदर्भामध्ये यावर्षीची आकारणी होती ती अवाजवी असल्याची एक चर्चा संपूर्ण दिग्रसमध्ये होऊ लागली होती. अनेक लोकांना वाढीव म्हणजे जे मागच्या वर्षी tax आला होता, अपेक्षा होती की त्याच प्रमाणात यावर्षी देखील येईल. परंतु यावर्षी अनेक पटीने कर आल्यामुळं लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. अनेक राजकीय पक्षांनी मिळून या संदर्भामध्ये निवेदनही दिली होती. परंतु दरम्यान काळामध्ये दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि Yavatmal वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी नगर रचना विभागाकडून या संदर्भामध्ये स्टे आणलेला आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काय म्हणलं ते आपण पाहूया.
दिग्रस नगर परिषदेने मालमत्ता कराची सन 2023 आणि 24ची कर आकारणी ही सदोष केल्यामुळे आणि यात जो tax ची वाढ झालेली आहे, भरमसाठ वाढ झाल्यामुळे या शहराच्या नागरिकांनी आणि पक्षाच्या वतीने सुद्धा माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्याकडे आम्ही तक्रार दिली होती. माननीय संजय भाऊ राठोड यांनी मुख्यमंत्र्याकडे सदर तक्रार दाखल करून आज कार्यासन अधिकारी श्री धोईजे साहेब यांच्या पत्राने या tax आकारणीवर स्थगिती आलेली आहे. नागरिकांनी जुन्या आकारणीप्रमाणेच आपला tax भरावा. नवीन आकारणी ही आज इतर नागरिकांना लागू राहणार नाही. आणि या सदर अवाजवी जी वाढ झाली होती घर tax मध्ये, यावर स्थगिती आणून भाऊंनी जो आमच्या दिग्रसकरांना न्याय दिला त्याच्याबद्दल आम्ही पक्षाच्या वतीने, दिग्रस शहराच्या वतीने माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांचे आभार मानतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.